आपल्या भागातील व शहरातील बातम्यांची अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यू चॅनेलला सबस्क्राईब करावं अपडेट आहे जनपद प्लॅटफॉर्ममध्ये करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातमी व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा क्रमांबंदूक तुम्हाला मनापासून नमस्कार करते या ओला देखील या, या, या भव्य माझ्यासोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आला का मला आशीर्वाद दिला बद्दल मनापासून धन्यवाद मी युद्धावर चालले आहे तुमचा आशीर्वाद घेऊन युद्धावर तुम्ही पंधरा वर्ष मला सांभाळलं तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला, दिला, दिला की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय जर एकही मत जर एकही मत भाजपला गेला तर आपण पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे

विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा सा गट अजने कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळं आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी लढाई आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे पी जे पी है ना कुंडली पाहिजे आपला सोलापूरचा नुकसान झाला यांच्या हातात सत्ता घेऊन आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवाच ही आहे आपण फॉर्म भरालेला निघताय ही जी करते ते गर्दी होलसेल कलेक्शन कपडे एक महाराजा रेडीमेड विश्वातील अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्सवेअर मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टीवेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप होजियारियर त्यासोबतच प्लाझो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स, लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दराग, ग्राह समाधान, ग्राहकांचे हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तिरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन